Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
करमाळा परांडा रोडवर ट्रक पलटी. गाडी क्रमांक एम एच सोळा सी डी चौतीस एकोणसाठ सोळा टायर ट्रक तूर घेऊन बार्शीला जात असताना ओव्हरटेक करण्याच्या नादात पलटी झाला. ड्रायव्हर फरार तर सहकारी गंभीर जखमी. जखमीला उपजिल्हा रुग्णालय परांडा येथे दाखल करण्यात आले. एकाच मालकाच्या तीन गाड्या करमाळा मार्गे बार्शीकडे निघाल्या होत्या अशी माहिती देण्यात येत आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट समीर ओव्हाळ, परांडा, धाराशिव.
गाड़ी कहाँ से लोड किया और अभी कहाँ जा रहे?
बरेली गाँव से.
अभी कहाँ जाने का है?
बारसी.
बारसी. और उसका नाम क्या है?
परमाल बघेल.
प्रमाल बघेल. तुम्हारा?
भतीजा लगता है.
भतीजा लगता है क्या?
हम्म.
और गाड़ी को किसको फोन किया, एम्बुलेंस को?
एम्बुलेंस से इधर से आई है, क्या पता कि कहाँ से आई हो.
ठीक.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.